नमस्कार प्रेक्षकांनो, या नवरी मिळे हिटलरला या मालिकेमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की ते खूप छान गोष्टी ते करतात दिसत आहे. ही लीला एजेच्या ऑफिसमध्ये जाऊन या एजेला बुलेटवर घेऊन या ठिकाणी ते जाताना दिसत आहेत लॉंग ड्राईव्हला आणि या सगळ्या गोष्टी विश्वरूप घरी येताना सांगतो आणि हे मस्त शांत ठिकाणी या ठिकाणी आपल्याला जाताना दिसतात आणि ते खूप छान गोष्टी करताना सुद्धा दिसत. पण या सगळ्या गोष्टी जाणून घेण्याआधी अजून जर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल Marathi Malika lover, तर नक्की सबस्क्राईब करा. अशाच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळत राहणार आहे. तर प्रेक्षकांनो, या ठिकाणी आता सध्या तुम्हाला इथे पाहायला मिळेल की इकडे हे एकत्र बसलेले असतात आणि बर्फाचा गोळा खात असतात. तेव्हा उष्टा गोळा लीलाचा हा एजे खातो. आता खूप छान वाटतं आणि लीला पण याच गोष्टी इथे आपल्याला करताना दिसत आहे. खूप दोघं आनंदाचे वातावरण असतात आणि तुम्हाला हे सगळं खूप आवडलं ना, तेव्हा हो बोलतो. तेव्हा ही लीला खूप खुश होताना दिसते. अरे वा, फायनली तुम्हाला जे हवं होतं ते मी केलं, तुम्हाला तरी माझी गोष्ट आवडली, फायनली मला माझ्या प्रश्नाचे सगळं उत्तरं भेटले आहे, असं ही लीला या ठिकाणी खुश होताना दिसते. तेव्हा एजे म्हणतो, हो थांब जरा इथे बस, का तुमच्या प्रश्नाचे उत्तर नाही भेटले का, तुम्हाला जे हवं ते मी केलं नाही का, असे सतत प्रश्न ही लीला एजेला आपल्याला विचारताना दिसते. दुसरीकडे तुम्हाला हा विश्वा आलेला असतो. तेव्हा आजी बोलते, अरे तुला जे काय सांगायचं ते पटकन सांग, एक काम कर ना, तू चहा घेतो का? तेव्हा तिथे सरस्वती लक्ष्मीला बोलते, एक काम कर, त्याला चहा द्या, मी चहा ते घेऊन तो सांगेल. तेव्हा हा बोलतो, नाही नाही, मी ऑफिसमधून आलो आहे, चहा घेऊनच आलो. मग काय सांगणार होता तू ते लॉंग ड्राईव्ह सर्व हे विचारते. तेव्हा तो बोलतो, मस्तपैकी लीला या ठिकाणी ऑफिसमध्ये आली आणि एजेला ना बुलेटवर घेऊन गेले आणि लॉंग ड्राईव्हवर घेऊन गेले. जगातलं हे आठवं आश्चर्य आहे, मी स्वप्नात पाहिलं नव्हतं की एजे बुलेटवर जातील म्हणून. आणि आता एजे सर खूप बदललेत आणि लीला खरंच खूप विरट आहे असं बोलताना दिसते. तेव्हा ही दुर्गा विचार करते, अरे या एजेच्या आवडीनिवड पण आता बदलू लागले आहे. आणि इथे हा किशोर विचार करतो की हे इथे फिरतायत, एन्जॉय करतायत आणि मी हाताला हात धरून बसलोय, मला काहीतरी करायला पाहिजेच असं तो विचार करतो. आणि इथे पुढे तुम्हाला पाहायला मिळेल की हा एजे लीलाला बसवतो आणि म्हणतो, हे बघ माझं नीट शांतपणे ऐकून घे, तुला तुझ्या प्रश्नाचे उत्तर मिळेल. हो नक्की काय बोलते तुम्ही, मला कळलंच नाही, तुम्हाला असं काय हवं की मला आवडेल. तेव्हा माझं या प्रश्नाचे उत्तर तुझ्याशी संबंधित आहे, तुझ्याशीच निगडीत आहे, ते जर गोष्टी झाल्या तरच मला आनंद होईल, मला जे हवे ते मिळेल. म्हणजे नक्की काय? तेव्हा बोलते की हे बघ, तू खूप स्पेशल व्यक्ती आहे. लग्नाच्या आधी या अंतराची माझी स्पेशल जागा होती, पण ती तू न हलवता स्वतःची वेगळी जागा निर्माण केली, त्याच्यामुळे तू खूप स्पेशल आहे. आणि तुझ्या या ठिकाणी आयुष्यात लग्नाआधी किंवा लग्नानंतर स्वतःची काही स्वप्न असतील, स्वतःला काही होण्याची करण्याची इच्छा असेल ना, मग ते तू करावं असं बोलताना दिसते. तुझे एक सेल्फ आयडेंटिटी आहे, ती तू जपावीस आणि आयुष्यात काहीतरी खूप मोठं करावं अशी माझी इच्छा आहे असं बोलताना दिसते. तेव्हा ही तिला बोलते, मी काय करणार, मी याला काहीच येत नाही आणि मी जर काही करायला गेले ना तर सगळ्या उलट्या पालट्या गोष्टी होतात, सगळ्या गोष्टी बिघडून जातात.
त्यामुळे मी काय करणार असं ती एजेला बोलताना इथे दिसते. तेव्हा हा या ठिकाणी एजे बोलताना दिसतो, पहिले हे जे काही गोंधळ आहे, सगळ्या ज्या गोष्टी आहेत ते पहिले तुझ्या डोक्यातून काढून टाक, कारण कसं आहे यामुळेच जास्त गोंधळ होतो. तू तुला जे काय हवं आहे ते स्वतः कर आणि त्याच्यामध्ये तू चुका केल्या, फसली, फेल झाली तरी चालेल, त्या चुकामधून त्याच फेलियरमधून शिकायचं आणि त्या शिकून तू पुढे जायचं आणि पुढे त्या चुका करायच्या नाही. आणि या गोष्टी तू मनापासून केल्या तर मला माहिती नक्की खूप मोठी होशील आणि तू यशस्वी होशील, सक्सेसफुल होशील, असं या ठिकाणी याच्या लीला बोलताना दिसते. त्याच्यामुळे तू ठरव, तुझ्या आनंदातच माझा आनंद आहे. तू यशस्वी झाली, मोठी झाली तर मला खूप आनंद होईल असं हे जे लीलाला इथे बोलताना दिसतंय. दुसरीकडे मात्र इथे सरस्वती बोलते, हे दोघे एवढं फिरायला गेले, कुठे गेले असते? तेव्हा इथे दुर्गा बोलते, हा मुद्दा आहे का आता ते फिरायला गेले पण आपल्याला कळलं सुद्धा नाही. असं जर चालू राहिलं ना तर ते हे घर काबीज करेल असं दुर्गा बोलते. तेव्हा अरे नको बाबा, ती जर झालं तर 2.0 घरातली सगळी कामं आपल्याला करायला लागतील आणि मी माझ्या माहेरी जाते असं बोलताना ते दिसते. तेवढ्यात आजी येते आणि दुर्गाला आवाज देताना या ठिकाणी इथे आपल्याला दिसत आहे. काय आहे आजी बोला ना, फोन आम्हाला कशाला या ठिकाणी आवाज दिला? हो अरे दुपारचं जेवणाचं काय, तुम्ही स्वयंपाक वगैरे केला की नाही, काही गोष्टी झाल्या या ठिकाणी ते बोलताना आपल्याला दिसतोय. तेव्हा संध्याकाळचं पण काय करणार, काय नाही, मी काहीच या ठिकाणी दिलं नाही. यश आणि रेवती जेवणार नाही, बाहेर गेलेत आणि बाकीच्यांचं पण सांगते प्रमोदचं आणि यांचं बाहेर जाणार आहे, पण त्यांनी आपल्याला कळवले. परंतु या ठिकाणी आपल्याला लीलाईने आणि एजेने बिलकुल कळवलं नाही, त्यामुळे गोंधळ झाला आहे. तेव्हा ही सरस्वती लक्ष्मण बोलते, हे अनफेअर आहे. हा एजेने स्वतः नियम बनवले, सगळ्यांनी मिळून रात्री आपण एकत्र जेवायचं, एकत्र खायचं आणि ती स्वतः नियम मोडतात, हे बरोबर नाही. तेव्हा या ठिकाणी आजी बोलते, अरे हो मला सांगा, तुम्ही कधी चुकला नाहीत का? तुम्ही कधी बाहेर चुकून जेवायला गेलात नाहीत का आणि सांगायला विसरला नाही का? कधीतरी अपवाद असतो, मग एवढं काय विचार करायचा त्यात? दुर्गा तुझ्याकडून काय कधी चूक झाली नाही का? मग एवढं दुर्लक्ष करायचं, त्याच्यापेक्षा तुम्ही या गोष्टीकडे लक्ष द्या ना. हे जे बदलत चाललं आहे, हे शिस्तीचं जे त्याचं कडक होतं ते हळूहळू आता कमी होत चाललं आहे, खूप चांगले बदल व्हायला लागले, त्या गोष्टीचा तुम्ही का विचार करत नाही? तेव्हा हो ठीक आहे, चुकलं आमचं, पण आता पुन्हा म्हटलं कसं काय जेवणाचं? अहो पण तुम्ही तुमच्यापुरतं आपल्यापुरतं करायचं, एवढं काय त्याच्यात इश्यू करायचा, असं ते या ठिकाणी इथे बोलताना आपल्याला दिसत आहे. तेव्हा हे दुर्गा आणि हे पण बोलते, आता हे सगळं असं चालू राहिलं ना तर लीला आई ह्या घरावर राज्य करेल, कब्जा करेल. आणि इथे दुसरीकडे तुम्हाला पाहायला मिळेल की हे रात्री सरस्वती आणि लक्ष्मी सोफ्यामागे लपून बसले असतात, लीला आणि एजेची वाट बघत असतात आणि इथे हे टाइमपास घेऊन बसले असते काय. तेव्हा बोर झाली म्हणते लक्ष्मी. तेव्हा तुला मला म्हटलं होतं हे टाइमपास का, पण तुम्ही ऐकलं नाही, आता बोर झाला. अरे गप तू, आता हे येऊ दे, हे आले कुठं असेल, आले लगेच ट्रिपला फिरायला जातील, असं तसं गुलाबाच्या पाकळून कळेल. तेव्हा या गुलाबाच्या पाकळून काय समजतं का? काही उगाच बोलताय तुम्ही. अहो हो, यांचं माझ्यावर किती प्रेम आहे ना, तर याच्यावरच मी ठरवलं होतं असं या ठिकाणी हे खूप बडबड करताना दिसतं. आणि मला असं वाटतं की हे गुलाबाचे पाकळी शेवटचे कळवेल तेव्हाच आपल्याला इथे एजे लिहिला येईल आणि सगळ्या ज्या काही गोष्टी सविस्तर आहेत ना ते आपल्याला समजले जाते. असं सरस्वती ते या ठिकाणी लक्ष्मीला बोलताना इथे आपल्याला दिसत आहे. आणि तेवढ्यात लाईट लागताना दिसते आणि मागं बघते तर ही दुर्गा आणि या ठिकाणी लक्ष्मी आणि सरस्वती असतात. हे काय चाललंय तुमचं, हे काय ते मागं बसलेत? हो नाही, आम्हाला माहीत होतं हे एजे आणि लीला या ठिकाणी आता रात्री येतील म्हणून आम्ही गपचूप इथे सोफ्याच्या मागं लपून बसले होतो. ते आले की आज दिवसभरात त्यांनी काय काय केलं, काय काय नाही केलं याच्याविषयी चर्चा करणार आणि याच्याविषयी आम्हाला माहिती कळणार आणि तुम्हाला पण मी याविषयी सांगणार. अरे तुम्ही इथं टाइमपास करत बसलात, ते दोघं वरती कधीच गेले आणि झोपले पण असतील असं बोलताना या ठिकाणी ते दिसते. काय गेले पण होय? हो, काय तुमचं हे नाटके चाललेत ना. आणि दुर्गा वैतागून निघून जाताना दिसते आणि ही पण मग या ठिकाणी निघून जाताना दिसते. आपला प्लॅन फसला असं ते बोलताना या ठिकाणी आपल्याला इथे दिसते. लक्ष्मी पण या सरस्वतीच्या बोलबच्चनला वैतागून तिथून निघून जाताना या ठिकाणी इथे आपल्याला दिसत आहे. आणि जाण्या इथे आधी हे बोलले असतं आपलं नशीबच फुटका, नीलेलाही जोपर्यंत इथे आहे तोपर्यंत नशीब फुटकंच लागणार. सरस्वती तेव्हा आपण नवीन काहीतरी प्लॅन करायला पाहिजे असं बोलून जाताना दिसते. आणि इथे दुसरीकडे या ठिकाणी एजे आणि लीला रूममध्ये बसलेले असतात बेडवर आणि गप्पा मारत असतात. काय बघता एजे? काय नाही, तू ना एक नंबरची नोटंकी आहे. हो ते तर मी आहेच असं बोलताना दिसते. आणि आता मी ठरले माझं ॲक्टर्स बनायचं आणि ॲक्टर्स बनण्यासाठी तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या असते, गुड लुक्स, गुड लुक्स आणि गुड लुक्स अशी बोलबच्चन ही टाकताना दिसते. हो बरोबर आहे, तुला कोण हात धरणार आहे असं बोलताना ते दिसते. आणि आता झोपा, खूप उशीर झाला असं बोलताना दिसते. खरंच झोपायचं? हो, वाजला बघा की किती. आणि झोपताना या ठिकाणी आपल्याला खुशी दिसते आणि ही तिला गपचूप तिच्या कानापाशी गुड नाईट याची प्रेमाने बोलते आणि लगेच एक कुशीकडून दुसरीकडे झोपते. तेव्हा हा बघून वळून बघतो तो काहीच नसते, ते तिची झोपली असते. परत हा वळून जेव्हा झोपतो तेव्हा ती गपचूप या ठिकाणी परत गुड नाईट याचे बोलायला जाते. तेवढ्यात या ठिकाणी तो वळतोच, आत्ता खरी गुड नाईट झाली. मग दोघे एकमेकांच्या मिठीत या ठिकाणी इथे आपल्याला झोपताना दिसतात. दुसऱ्या दिवशी तुम्हाला पाहायला मिळेल की ही लीलाच्या डोक्यात ॲक्ट्रेस बनण्याचं कूळ असतं, त्याच्यामुळं गाण्यावरती या ठिकाणी योगा, डान्स आणि परफॉर्म करताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. आणि यानंतर खाली खूप मोठ्याने आवाज येतो, दुर्गा सरस्वती लक्ष्मी बोलत, हे काय चाललंय? लीला यांच्या इथून एवढा गाण्यांचा आवाज काय येतोय, काय चाललंय त्याचं काय माहिती, त्यांचा नक्की नाटक काय चाललंय, डान्स काय चाललंय का काय मला पण कळायला मार्ग नाही. मोठ्या आवाजात गाणी लावून तेव्हा आजी पण म्हणते हे लीलाच्या रूममधून कसला आवाज येतोय? तेव्हा काय माहिती लीलाच्या डोक्यात आता कोणतं फुल भरलंय आणि हे वरती जाताना दिसतात. तेव्हा ही लीला डान्स करताना दिसते. दुर्गा प्रचंड भडकते, काय चाललंय, ही जागीरदाराची सून आहे असं तुला शोभतं का? तेव्हा ती बोलते मला ॲक्ट्रेस बनायचं आहे. तेव्हा एजे काय आहे, कोणत्या पोझिशनवर आणि तू ॲक्ट्रेस बनते असं शोभतं का तुला? नाही, एजेनेच मला सांगितले तुला जे हवं तू बन, त्याने मला आनंद होईल, त्यामुळे मी ॲक्ट्रेस बनणार आहे असं खूळ तिच्या डोक्यात पडताना दिसतंय. त्यामुळे आता पाहू मालिकेत आता आपल्याला येणाऱ्या भागामध्ये अजून काय काय पाहायला मिळेल. धन्यवाद.